गडचिरोली एसटी महामंडळाचा बसला चक्क शॉवर. बसच्या भंगारामुळे बसचे छत गळती असल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. गडचिरोलीहून अहेरीकडे जात असताना त्यात शालेय विद्यार्थी व प्रवासी बसले होते. पावसामुळे छताला गळती लागल्याने एसटी बसमध्ये बसलेल्या प्रवाशांची काय अवस्था झाली आहे, हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकता. यापूर्वी जुलै 2023मध्ये अहेरी ते गडचिरोली या बस प्रवासादरम्यान एसटी बसचे छत उडून गेले होते. आता एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये प्रवाशांनी चालत्या बसच्या सर्व सीटवर पावसाचे पाणी साचलेले आहे. हा व्हिडिओ अनेक प्रवाशांनी कॅमेरामध्ये रेकॉर्ड करून सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. गडचिरोली येथून घोट धावणाऱ्या बसच्या सर्व सीटवर पावसाचे पाणी साचलेले आहे. ज्याप्रमाणे नळातून पाणी पडत आहे, त्याचप्रमाणे एसटी बसच्या छतावरून बसच्या सीटवर पाणी पडताना दिसत आहे. एसटी महामंडळाच्या या घटनेमुळे गडचिरोली जिल्ह्यातील गैरकारभार चव्हाट्यावर आलेला दिसून येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात धावणाऱ्या एसटी महामंडळाच्या बसेस पूर्णपणे जीर्ण झाल्या असून या जीर्ण बसेसमधून प्रवासी व शाळकरी मुलांना निर्लज्जपणे प्रवास करावा लागत आहे. ड्रायव्हर स्वतः एका हातात स्टेअरिंग आणि दुसऱ्या हातात छत्री घेऊन गाडी चालवत असल्याचेही या जिल्ह्यामध्ये बसेस दिसून येत आहेत. ही दृश्य चित्रपटातले नाही. अशा रीतीने आपला जीव धोक्यात घालणे किती शक्य आहे आणि त्याला कोणत्या अडचणींना सामोरं जावे लागते, हे फक्त एसटी महामंडळाच्या चालकांना माहीत आहे. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये येथील संपूर्ण रस्ते निरुपयोगी झालेले आहेत. येथे नवीन रस्ते बनवण्यापेक्षा खड्डे भरण्यासाठी जास्त पैसा खर्च केला जातो. एसटी महामंडळाच्या बसमधून प्रवास करताना कधी बस वाटेच पंक्चर होते, तर कधी बस वाटेतच थांबते, तर कधी बसचे छत उडते, तर कधी बसचा वर्षाव होतो. अशा अनेक समस्यांना इथे सामना करावा लागतो. येथील नागरिकांना प्रवास करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. Khabar Maharashtrachi News, Gadchiroli.